नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याला सुरुवात. Maharashtra त 13 जागांसाठी मतदान. Mumbai तल्या 6 मतदारसंघासाठी मतदान सुरू. 3 मतदारसंघांमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत. ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघरमध्येही आज मतदानाचा दिवस. ठाण्यात विचारे आणि म्हस्के आमनेसामने, तर कल्याण डोंबिवलीमध्ये मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला. Nashik चे अपक्ष उमेदवार Shantigiri Maharaj आंनी EVM कक्षाला हार घातला. निवडणूक आयोगाकडून आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता. मुंबईचा बालेकिल्ला आम्हीच जिंकणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावा. डोंबिवलीत EVM machine बंद, मतदार केंद्रावर गोंधळ, मतदानासाठी मतदारांच्या रांगा. ठाण्यात मुख्यमंत्र्यांचं कुटुंबासमवेत मतदान. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दादरमध्ये सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क, तर उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब वांद्रे येथे केले मतदान. लोकसभा निवडणुकीच्या मतदानामुळे आज शेअर बाजार बंद राहणार. आज बाजारामध्ये कोणताही व्यवहार होणार नाही. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.